शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी करत सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करणारे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांची शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशीलता. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. मातोश्री सिंदखेडराजा उपविभाग अंतर्गत असलेल्या शेतकरी बांधवांच्या शेतात जाऊन उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी शेतकऱ्यांना ई पाहणी कशी करावी या संदर्भात माहिती दिली. प्राध्यापक संजय खडसे हे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी असून शेतकऱ्यांच्या शेतात प्रत्यक्ष जाऊन शेतकऱ्यांना शेतातूनच त्यांची ई पीक पाहणी करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे सुद्धा त्यांनी आवाहन केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार प्रवीण धानोरकर, सिंदखेडराजाचे तलाठी व महसूल विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती.
सिंदखेड राजा उपविभागातील सर्व शेतकरी बांधवांना माझे आव्हान आहे की सन 2024-25 या वर्षाकरता आपल्या शेतामध्ये जे पीक आहे त्याचा पीक पेरा आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं भरावायचा आहे. ऑनलाईन पद्धतीनं भरत असताना त्या ॲपवर जाऊन आपल्या शेतामध्ये जे पीक पेरलेलं आहे त्याची माहिती आपण त्याच्यामध्ये भरल्यानंतर तो पेरा ॲटोमॅटिक या ठिकाणी भरला जातो. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे की आपण 15 सप्टेंबरपर्यंत आपल्या शेतामध्ये जाऊन आपण स्वतः पीक पेरा भरावा, जेणेकरून शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्यापर्यंत या माध्यमातून देता येईल.